डबा नाही दिला ना आज.
म्हणून आम्ही आता समोसे आणि हे खातोय, वडापाव आणि सँडविच. मला हे कम्पॅरिझन करतात ना मुंबई पुणे मुंबई पुणे, मला आवडत नाही अजिबात बरं का.
बरं, हे कोण करत होतं?
मला मला
पोटभर ताट भरून जेवण.
हे पूर्वी व्हायचं, आता पुण्यातली माणसं खूप कष्टाळू झालेली आहेत, ते झोपत नाहीये, रात्रंदिवस कष्ट करतात आहेत. आणि
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर. झाली मधली सुट्टी या कार्यक्रमामध्ये आज आपण शिवबाचं गाणं हे प्रमोशनसाठी आलेलो आहोत आणि इथे मधल्या सुट्टीला आपल्या सोबत आहे बनी आणि विशाल. पहिल्या तर खूप खूप स्वागत आहे.
हॅलो.
सो मधली सुट्टी झाली आहे, काय खाताय?
सँडविच.
तोंडात आहे.
वडापाव ऑलरेडी तोंडात आहे आणि आता अच्छा
सँडविच तोंडात आहे, समोसे ताटात आहे.
पण मधल्या सुट्टीत सँडविच, वडापाव का? म्हणजे
दे डान्स असू दे किंवा डायलॉग्स असू दे, एखाद्या मूवी मधलं काहीतरी डायलॉग घेऊन त्याची वाट लावणं हेही आम्हाला खूप चांगलं जमतं. त्यामुळे डबा नाही दिला ना आज.
म्हणून आम्ही आता समोसे आणि हे खातोय, वडापाव आणि सँडविच.
खास मी विशालला बोलीन, मुंबईत आलाय त्यामुळे वडापाव तर बनताय बॉस.
पुण्यात पण भेटतो वडापाव.
पण मुंबईतला वडापाव, मुंबईतला वडापाव आणि मुंबईतलं कष्ट जे आहे.
हे ना असं मला हे कम्पॅरिझन करतात ना मुंबई पुणे मुंबई पुणे, मला आवडत नाही अजिबात बरं का.
बरं, हे कोण करत होतं?
मला मला अजिबात असल्या गोष्टी आवडत नाही. मी मुंबईवरती खूप प्रेम करतो आणि पुण्यावरही तितकंच करतो प्रेम.
पण पुण्यात असं दुपारच्या जेवणाच्या वेळेला असं कधी?
आता हे मला दिलंय कुणी? मुंबईकरांनी. तर आता मग
हा, म्हणूनच मी प्राऊडली सांगतो ना, मुंबईचा वडापाव हे कष्ट करूनच मिळतं आणि तिथे वडापावच मिळतं. स्ट्रगल केल्याशिवाय काही मिळत नाही. हेच सांगते मी. तिथे दुपारी तुम्ही कसं जेवून झोपता, पोटभर ताट भरून जेवून.
हे पूर्वी व्हायचं, आता पुण्यातली माणसं खूप कष्टाळू झालेली आहेत, ते झोपत नाहीये, रात्रंदिवस कष्ट करतात आहेत आणि मेहनत करतात. झोपायचे दिवस गेले आता.
हो हो, ते रील बघून आम्हाला सगळ्यांना दिसतंय किती कष्ट करून रील करतात, किती प्रॅक्टिस करून करतात, राईट बनी?
येस.
त्यामुळे दुपारच्या वेळेस सध्या रील बनवण्यात बिझी आहेत पुणेकर
येस, खूप
आणि फॉलोअर्स वाढवण्यात.
व्यस्त आहेत खूप.
काय सांगशील, आज कसं वाटतंय? म्हणजे ऑन सिरियस नोट विचारते, मुंबईचा वडापाव.
भूक लागली होती मला खूपच डेंजर इंटरव्ह्यूजमुळं. तर मी आता खालीच चाललो होतो नाश्ता करायला, पण मी जस्ट आलो इकडं प्रशांत दादाच्या नक्की काय बोलतोय, कसं बोलतोय, व्यवस्थित बोलतोय का नाही हे बघायला आलो. पण इकडं मला प्लेट दिसले भरलेले.
तुझी कंप्लेन करून सगळ्यांनी झालेली आहे. तुझे जे हो ते जो दोन जोडीदार आहेत ना तुझे, त्यांनी जाहीर केलंय की आम्ही विशालला डान्स शिकायला, विशालला डान्स येत नाही.
माझी कंप्लेंट केली नाही, हे खरंच आहे, याला कंप्लेंट नाही म्हणता येणार. त्या दोघांचं कौतुक, माझे एकदम लहान भावासारखे आहेत आणि प्रत्येक वेळेस मला ते डान्स शिकवतात आणि मी तेवढ्याच सिन्सिअरली मी त्यांच्याकडनं शिकतो डान्स. कारण ज्याच्याकडनं जी गोष्ट शिकायला भेटते त्याच्याकडनं ते शिकावी, माझं मत आहे. तर त्या दोघांचं खरंच कौतुक आहे, कारण मला कधीच लहानपणी मी गणपतीत पण डान्स नाही केला हो, पुण्यात असून, पुण्यात राहून सुद्धा.
ह्यामुळे माझी बॉडी एकदम स्टीफ होती. पण आता हळूहळू मी डान्स करतोय आणि पूर्वी जो कायच न डान्स येणारा विशाल आजकाल खूप जास्त डान्स करतोय.
बनी, तुला याच्या डान्सबद्दल काय बोलायचं?
जसं तो बोलतोय की जी गोष्ट समोरच्याकडनं शिकायला मिळते ती शिकून घ्यावी, हे बरोबर आहे. आणि ते दोघं ॲक्च्युली छान डान्स करतात आणि विशाल त्यांच्या तोडीस तोड नाचतोय हीच खूप मोठी गोष्ट आहे सगळ्या प्रोडक्शनसाठी, सगळ्यांसाठीच. आणि विशालच्या पहिल्या गाण्यात जो विशाल होता, ज्याला झिरो डान्स होता किंवा त्याला खूप वेळ लागायचा ती गोष्ट एखादी स्टेप शिकण्यासाठी, ती आत्ता तो खूप पटकन शिकतो आणि हीच खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याचं कौतुक आहे.
त्यामुळे खरंच रीलसाठी तुला खूप जास्त मदत होत असेल आता.
हो, नाही असं काय नाही, आम्ही डान्सिकल नाही, सगळेच रील्स काढतो. म्हणजे कॉमेडी असू दे, डान्स असू दे किंवा डायलॉग्स असू दे, एखाद्या मूवीमधलं काहीतरी डायलॉग घेऊन त्याची वाट लावणं हेही आम्हाला खूप चांगलं जमतं. त्यामुळे सगळीकडे इक्वल सपोर्ट आहे.
So thank you so much guys and please continue करा तुमचा वडापाव वाला लंच.
Thank you.